मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मागील एक दीड महिन्यापासून MDM app व MDM पोर्टलची वेबसाईट व्यवस्थित सुरू नसल्यानं बऱ्याच शाळांचं शालेय पोषण आहार पोर्टलवरील दैनिक लाभार्थी उपस्थिती भरायचे राहिले आहे आणि त्यासाठी मागील म्हणजेच बॅकडेटेड उपस्थिती कशी भरायची, तसंच कोणत्या दिवसाची एंट्री बाकी आहे ते कसं बघायचं यासंबंधीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. सर्वप्रथम आपण आपल्या कॉम्प्युटर किंवा मोबाईलचं कोणतंही एक ब्राउझर ओपन करून घेणार आहोत. आपण या ठिकाणी क्रोम ब्राउझर वापरत आहोत आणि जे मोबाईलवरून वापरणार आहेत त्यांनी उजव्या कोपऱ्याला जे तीन डॉट्स आहेत त्या तीन डॉट्सला क्लिक करून डेस्कटॉप साईट असं निवडल्यानंतर आपल्याला सेम कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपसारखी स्क्रीन या ठिकाणी दिसणार आहे. आता या ठिकाणी आपली जी सरळची MDM पोर्टलची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला आपल्याला सर्च करायचं आहे किंवा MDM पोर्टलचं लॉग इन आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. MDM portal या ठिकाणी निवडायचं आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर पहा, या ठिकाणी आपल्याला नोटीस या ठिकाणी शो होते की माहे मार्च महिन्यामधील राहिलेल्या दिवसांची बॅकडेटेड एंट्री ही सुविधा 10 एप्रिल 2025पर्यंत आपल्याला उपलब्ध आहे आणि या वेळेतच आपल्याला ही मागील दिवसांची माहिती भरून घ्यायची आहे. ही माहिती भरण्यासाठी काही वेळा केंद्रप्रमुख लॉग इनवरून भरण्यासाठी येतं, तर काही वेळा शाळेच्या लॉग इन म्हणजेच मुख्याध्यापकांच्या लॉग इनवरून भरण्यासाठी येतं. यावेळी ही माहिती आपल्या म्हणजेच शाळेच्या लॉग इनवरून भरण्यासाठी आलेली आहे. या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चा इमेज भरायची आहे आणि लॉग इन या बटनाला क्लिक करायचं आहे. लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक छोटा चेकबॉक्स येईल. या ठिकाणी I have read information यावर क्लिक करायचं आहे आणि याला सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपणासमोर अशी एक विंडो ओपन होईल, म्हणजेच मेन डॅशबोर्ड या ठिकाणी आपल्याला ओपन होईल. आता या ठिकाणी जो डॅशबोर्ड आपल्याला दिसतोय तो मागील आत्ता जो दिवस आहेत त्या दिवसांची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसते. आता इथे आपल्याला कोणत्या दिवसांची माहिती आपलं भरणं बाकी आहे ती कशी ओळखायची हे आपण या ठिकाणी पाहूयात. या ठिकाणी आपण MDM daily अटेंडन्सला क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जर आपण एनरोलमेंट बदलला असेल तर या पद्धतीनं जर ती BO log इनवरून अप्रुव्हल बाकी असेल तर अशी सूचना येईल, नसेल तर आपलं रेग्युलर येणार आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला मार्च महिन्यामध्ये आपल्या कोणत्या दिवसांची माहिती भरणं बाकी आहे ते या ठिकाणी दिसेल. आता ते कसं ओळखायचं पहा, या ठिकाणी दोन रंग दिसत आहेत. हा जो निळसर रंग आहे, हा निळसर रंग म्हणजेच या ठिकाणी हे MDM receive झालेलं आहे, म्हणजे ही या दिवसांची माहिती भरलेली आहे. आणि या थोड्याशा ब्राऊन कलर जो आहे, तपकिरी रंगासारखा जो रंग आहे, त्या रंगामधली माहिती आपली भरणं बाकी आहे. आता त्यामध्ये काही सुट्ट्यांचेही दिवस असू शकतात किंवा काही दिवस आपले प्रत्यक्ष भरण्याचे राहिलेले असतील आणि जे डाटा रिजेक्ट झाला आहे तो या रंगामध्ये दाखवला जाणार आहे, थोडासा लाल रंग. तर इथे बऱ्यापैकी रिजेक्शन होतच नाही, आपण भरतोच. आणि यामध्ये ज्या रंगाची माहिती भरणं बाकी आहे म्हणजे MDM data not received असं दिसतंय, तर समजा या ठिकाणी 25 मार्च रोजीची माहिती माझी भरणं बाकी आहे असं मला दिसतंय, तर या ठिकाणी याला आपण क्लोज करून घेणार आहोत आणि MDM daily अटेंडन्सवर येणार आहोत. या ठिकाणी पहा, MDM daily अटेंडन्सला क्लिक केल्यानंतर आपल्याला ती विंडो ओपन झाली होती, तिला क्लोज केलं. आता क्लोज केल्यानंतर आपल्याला इथं MDMची डेट दिलेली आहे, ती आपल्याला आजची डेट दिसते, परंतु आपल्याला यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲटोमॅटिक इथे कॅलेंडर ओपन होईल. हे कॅलेंडरला या आपल्याला मागील फक्त मार्च महिन्याची माहिती भरण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे, तर मार्च महिन्याला सिलेक्ट करायचं आहे आणि पुन्हा मार्च महिन्यातील कॅलेंडर आपल्याला या ठिकाणी दिसेल. या कॅलेंडरमधली आपली समजा 25 तारीख राहिलेली आहे, त्या तारखेला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे जे पल्स यूज आहे म्हणजे आपण त्या दिवशी कोणती माहिती कुठली डाळ शिजवली किंवा कुठला पदार्थ त्या दिवशी होता त्याची माहिती या ठिकाणी भरायची आहे. सपोज या ठिकाणी त्या दिवशी मूगडाळ होती तर आपण ती सिलेक्ट करायची आहे आणि खाली आपल्याला त्या दिवशी जो काही आपली लाभार्थी संख्या आहे इयत्ता वाईज, ती इयत्ता वाईज लाभार्थी संख्या आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. जितके काही लाभार्थी आपल्याकडे आहेत ते सगळे लाभार्थी आपण इयत्तानिहाय या ठिकाणी भरायचे आहेत. आणि भरून झाल्यानंतर या ठिकाणी टोटल आपल्याला पाहायला येईल. ज्या ज्या वर्गांचे आहेत, 6 ते 8साठी असेल तर 6 ते 8चं या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि इथे अपडेट या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली डाटा सेव्ह सक्सेसफुली असं आपल्याला दिसेल. आणि पहा, या ठिकाणी मार्चचाच महिना आहे आणि त्याचा डाटा या ठिकाणी 25मध्ये म्हणजेच या थोड्याशा हिरवा रंगामध्ये, निळसर रंगामध्ये झालेला आहे, म्हणजे हा डाटा आपला रिसीव्ह झालेला आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याकडील या पद्धतीनं आपण कोणत्या दिवसांची माहिती राहिली आणि आपली भरायची आहे तर त्यासाठी फक्त या कॅलेंडरवर यायचं आहे आणि कॅलेंडरवर येऊन आपला महिना सिलेक्ट करायचा आहे. आपल्याला फक्त मार्च महिन्याची माहिती भरण्यासाठी आहे. बऱ्याच जणांना या ठिकाणी काही अडचणी येऊ शकतात, परंतु यासाठी आपलं नेटवर्क स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. कॅलेंडरला क्लिक केल्यानंतर आपल्याला कधी कधी इथे महिना सिलेक्ट होणार नाही किंवा बराच वेळ ते येणार नाही, परंतु आपल्याला चांगलं नेटवर्क असणं या ठिकाणी आवश्यक आहे आणि तरच आपल्याला हे अपडेट होईल आणि आपण आपली माहिती भरू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.